शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधी विमल गुटखा व पान मसाल्याची अवैधरित्या वाहतूक करणारी टाटा माल वाहतूक गाडी 10 एप्रिल रोजी बुलढाणा जिल्ह्यातील जलंब पोलिसांनी पकडली असून विमल गुटख्यासह 38,68,080 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. जलंब पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या लांजूड फाट्यानजीक पोलिसांनी ही धडक कारवाई केली. टाटा अल्ट्रा कंपनीचे मालवाहू वाहनातून अवैधरित्या गुटख्याची वाहतूक होत असल्याची गुप्त बातमी जलंब पोलिसांना मिळाली होती. यावरून पोलिसांनी नाकाबंदी करून ही मालवाहू गाडी पकडली असून त्या गाडीमधून शासनाने प्रतिबंधित केलेल्या सुगंधित विमल गुटखा व पानमसाला किंमत 23,68,080 रुपयांचा व टाटा अल्ट्रा कंपनीची मालवाहू गाडी किंमत 15 लाख असा एकूण 38,68,080 रुपयांचा मुद्देमाल जलंब पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी फिर्यादी गुलाबसिंग वसावे, अन्न सुरक्षा अधिकारी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आरोपी समीर अमीर खान राहणार चंदननगर इंदोर, गोवर्धन मायाराम सेन राहणार सोटन, हरी किसन राधेशा पांचाळ राहणार मालखेडी, जिल्हा उज्जैन यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 223, 274, 275, 123 सह अन्न व सुरक्षा कायदा 2006 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अमोल सांगळे व त्यांच्या सहकार्यांनी यशस्वी पार पाडली. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.